एकीकडे मुंबई मनपाच्या जागा वाटपाबाबत मारामारी सुरू आहे, तर दुसरीकडे महापौर कोण होणार यावरून राजकीय वादळ उठलंय. मनपा निवडणुकीपूर्वीच धार्मिक मुद्द्यांवरून वादंग निर्माण झालंय. मुसलमान महापौर होईल असं वारिस पठाण यांनी म्हटलंय. मात्र इथे शरिया चालणार नाही असा थेट इशाराच मंत्री नितेश राणे यांनी दिलाय. महापौर कुणाचा होणार यावरून राजकारण शिजतंय. पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. Mumbai महानगरपालिकेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. मात्र महापौर कुणाचा होणार यावरून राजकीय पक्षांमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. मुंबईत मुस्लिम महापौर का नाही, हिजाब घातलेली महिला महापौर होऊ शकते असं वक्तव्य MIMच्या वारिस पठाण यांनी केलंय. मात्र मंत्री नितेश राणेंनी त्यांचा जोरदार समाचार घेतलाय. हे हिंदू राष्ट्र आहे आणि इथं शरिया कायदा चालणार नाही. वारिस पठाण यांना याचा विसर पडला असेल असं नितेश राणे यांनी ठणकावून सांगितलंय. इतकंच नव्हे तर मुंबईचा महापौर फक्त हिंदुत्ववादी विचारसरणीचा असेल, कारण हिंदुत्व मुंबईच्या DNA मध्ये आहे असंही परखडपणे त्यांनी सांगितलंय. देशात जिहादी मानसिकता पसरवण्याचा षडयंत्र सुरू आहे, त्यामुळे वारिस पठाण असोत की पाकिस्तानमधील त्यांचे नेते त्यांचा डाव यशस्वी होऊ देणार नाही असा सज्जड दमही नितेश राणेंनी दिलाय. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हा वाद अनावश्यक असल्याचं म्हटलंय. मुस्लिम समाजातील लोक राष्ट्रपती राज्यपाल झालेत तेव्हा हे मुद्दे उगाळणं योग्य नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मुंबई महापौर पदाबाबत नितेश राणे यांची भूमिका ठाम आहे. यामागे भाजपाच्या हिंदुत्ववादी मतदारांना एकत्र करण्याची नितेश राणेंची रणनीतीही दिसून येते. शरिया आणि जिहादी मानसिकतेचा उल्लेख करून त्यांनी हिंदूच्या भावनांना साद घातली आहे. मुंबई मनपामध्ये हिंदुत्वाची हमी देऊन ते पक्षाची पकड मजबूत करत आहेत. सर्वच निवडणुकांमध्ये ही धार्मिक मुद्दे गाजतात. मुंबई महानगरपालिका निवडणूक आणि राजकीय पक्षांची स्थिती पाहता मुंबईच्या महापौर पदाबाबत सर्वच दावा करू लागले. भारतात संविधानाने समानता दिली आहे, मग मुंबईचा महापौर खान, पठाण, शेख, कुरेशी किंवा अन्सारी का होऊ शकत नाही असा सवाल वारिस पठाण यांनी उपस्थित केला. मात्र मुंबईचा महापौर हिंदूच होणार असं सडेतोड उत्तर देऊन नितेश राणे यांनी वारिस पठाण यांची बोलती बंद केली आहे. मुंबई मनपाच्या निवडणुकीचं घोडे मैदान लांब नाहीये, मात्र मुंबईचा महापौर हिंदूच झाला पाहिजे ही नितेश राणेंची तगमगही तेवढीच महत्त्वाची आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषण पाहण्यासाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.